पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
आबिटकरांची सगळी पदे अर्जुन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडे, के. पी. पाटलांचा आकुर्डे येथील सभेत गंभीर आरोप. जिल्हा परिषद सदस्य अर्जुन, केडीसी बँक संचालक अर्जुन, गारगोटीचे उपसरपंच अर्जुन, युवा ग्रामीण पतसंस्था आणि एनजीओचे अध्यक्ष अर्जुन, बिद्रीची उमेदवारी अर्जुन, वाचनालयाचे अध्यक्ष अर्जुन, प्रशिक्षण संस्थेत वशिल्याने प्राचार्य अर्जुन, विकास कामामध्ये स्लीपिंग पार्टनर अर्जुन, तसेच शिक्षण संस्था आणि प्रस्तावित सूतगिरणी व देवर्डे साखर कारखान्याची पदेही अर्जुनसह स्वतःचे कुटुंबीय व पीए यांच्याकडेच आहेत. या पदासाठीही दुर्दैवाने त्यांना त्यांचे कार्यकर्ते सक्षम वाटत नसल्याने त्यांचा गट म्हणजे जणू अर्जुन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच आहे. मग या कुलदीपकाची ही एकाधिकारशाही नव्हे तर काय, असा सवाल माजी आमदार के. पी. पाटील यांनी आकुर्डे, तालुका भुदरगड येथे झालेल्या प्रचार सभेदरम्यान आमदार प्रकाश आबिटकर यांना विचारला. ते पुढे म्हणाले, एकाकडे एवढी पदे, याशिवाय पिंपळगावसारख्या उपऱ्या मतदारसंघात कार्यकर्त्यांना संधी न देता तेथे जिल्हा परिषदेचे सदस्यपदही आपल्याच घरात ठेवण्याबरोबरच स्वतःच्या कुलदीपक पुत्राला नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायतीच्या सरपंचपदासाठी आमदारांनी उभा करायची तयारी केली होती. परंतु नागरिकांमधून विरोध झाल्यामुळे त्यांच्यावर पळ काढण्याची नामुष्की ओढवली. स्वतः पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, भूविकास बँक संचालक आदी पदे उपभोगली. आता 10 वर्ष आमदार म्हणून कार्यरत राहण्यापूर्वी केवळ 5 वर्ष आमदारकी मला द्या, पुढच्या वेळी कार्यकर्त्याला संधी देणार असे शब्द देणारे विद्यमान आमदार मग तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उभे कसे, याचे उत्तर त्यांच्याकडे नाही. आबिटकरांनी केवळ आपला परिवार आणि त्यांचे पीए यांच्यातच पदांची खिरापत वाटली असल्याने यांच्या घराणेशाही आणि एकाधिकारशाहीला कंटाळून अनेक नेते व कार्यकर्ते आमच्या सोबत आले आहेत. याउलट आमचा प्रत्येक कार्यकर्ता स्वाभिमानी असून आमच्याकडून त्यांचा सन्मानच केला जातो. माजी जिल्हा परिषद सदस्य जीवन पाटील म्हणाले, ही निवडणूक केवळ के. पी. पाटील यांच्यासाठी नव्हे तर आपल्या सर्वांसाठी प्रतिष्ठेची असून त्यांच्या विजयाचा मार्ग सहज सोपा करण्यासाठी जीवाचे रान करूया. प्रकाश पाटील यांनी स्वागत प्रास्ताविक केले. यावेळी मधुकर देसाई, शामराव देसाई आदींची भाषणे झाली. राहुल देसाई, RV Desai, HR Patil, Bhaskar Telang, Shahaji Kopte, Avinash Shinde, Baburao Desai, Bhimrao Powar, Ashok Patil आदी उपस्थित होते. सभेपूर्वी कोनवडे, निळपणसह अनेक गावांचा प्रचार दौरा झाला. गोकुळ दूध संघाचे संचालक व जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण समिती सभापती अभिजित तायशेटे यांनी आपल्या गटाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेत के. पी. पाटील यांना पाठिंबा जाहीर केला. प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत बोलताना ते म्हणाले, खासदार छत्रपती शाहू महाराजांच्या मार्गदर्शनाखाली आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाला राज्यस्तरावर ताकद देण्यासाठी सर्व जिल्हा एकवटला असून या निवडणुकीत जिल्ह्यात महाविकास आघाडी बाजी मारणार आहे. के. पी. पाटील हे जुने जाणते अनुभवी नेते असून या निवडणुकीत त्यांना मोठे मताधिक्य देण्यासाठी मी त्यांच्यासोबत आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.